सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मनुक्यांबद्दल. मनुके हे द्राक्षांपासून बनवले जातात. काळी द्राक्ष वाळवून सुकवून त्यापासून काळे मनुके बनतात आणि मनुके आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहेत. मनुके सकाळी सकाळी जर आपण उठल्या उठल्या खाल्ले तर पचनामध्ये आपल्याला त्याची खूप मदत होते. मनुक्यांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर दररोज सकाळी उठल्या उठल्या चार ते पाच भिजवलेले मनुके आपण जर खाल्ले तर त्याचा प्रचंड फायदा होतो. त्यामुळे मनुके हे पचनाचा कुठलाही त्रास दूर करण्यासाठी अतिशय फायदेशीर आहेत. यानंतर मनुक्यांमध्ये भरपूर प्रकारचे मिनरल्स, विटामिन्स असतात. आयर्न, कॅल्शियम, झिंक, मॅग्नेशियम यासारखे विटामिन्स, यासारखे मिनरल्स मनुक्यांमध्ये भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे हे सगळे मिनरल्स आपल्याला मनुक्यांमधून मिळतात. तसेच सेलेनियम नावाचा एक घटक जो अतिशय रेअर आहे आणि जो आपल्या त्वचेसाठी अतिशय फायदेशीर आहे, तो सेलेनियम नावाचा घटक आपल्याला मनुक्यांमध्ये आढळतो. त्यामुळे आपल्या दररोजच्या आहारामध्ये, आपल्या दररोजच्या रुटीनमध्ये आपण मनुक्यांचा समावेश नक्कीच केला पाहिजे. मनुके आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी देखील उत्तम समजले जातात. जर आपल्याला केस गळतीचा त्रास असेल तर केस गळती थांबवण्यासाठी आपण दररोज पाच ते सात मनुके हे पाण्यात भिजवून सकाळी सकाळी खाल्ले पाहिजेत. आपल्याला जर सुरकुत्या नसलेली, रिंकल फ्री आणि तजेलदार अशी त्वचा पाहिजे असेल तर आपण मनुके हे नक्कीच खाल्ले पाहिजेत. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवत असेल, अशक्तपणा जाणवत असेल तर तो थकवा आणि अशक्तपणा दूर करण्यासाठी मनुक्यांचा नक्कीच फायदा होतो. तुमचं एच बी कमी असेल, हिमोग्लोबिनचं रक्ताचं प्रमाण जर तुमच्या शरीरात कमी असेल तर रक्ताचं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी तुम्ही दररोज मनुके खाल्ले पाहिजेत. मनुके हे शीत प्रवृत्तीचे समजले जातात, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मनुक्यांचा खूप छान फायदा होतो. त्यामुळे एकंदरीतच तुमचं आरोग्य सुधारण्यासाठी मनुके खाणं हे आपल्याला फायदेशीर समजलं जातं. कुठल्याही वयातील लोक म्हणजे अगदी लहान मुलापासून वयस्कर व्यक्तींपर्यंत कुणीही मनुके अगदी बिनधास्त खाऊ शकतं. परंतु जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांकडून एकदा साखर तपासून डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मनुके खावेत असं सांगितलं जातं. त्यामुळे मनुके हे आपल्या आरोग्यासाठी, स्त्रियांसाठी तर विशेष करून मनुके फायदेशीर सांगितले जातात, कारण स्त्रियांमध्ये जो मासिक पाळीच्या वेळी रक्तस्राव होतो त्यामुळे शरीराची जी झीज झालेली असते ती झीज भरून काढण्यासाठी मनुके मदत करत असतात आणि मनुके हा आपल्याला ताबडतोब एनर्जी देणारा एक छान सोर्स आहे, स्वस्तातला पर्याय आहे. त्यामुळे मनुक्याचा समावेश तुम्ही तुमच्या डाएटमध्ये, तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये, तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्की करा आणि फरक काय जाणवतो, काय चांगले रिझल्ट्स मिळतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.